शहरातील एकशे एकतीस ठेवीदारांना चिप्पा दाम्पत्याने एक कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांना गंडा घातला होता. लोक पैसे मागू लागले आणि पोलिसात गुन्हाही दाखल झाला. त्यानंतर पंधरा महिन्यांपूर्वी सोलापूरमधून ते पळून गेले होते. त्या भिशी चालक पती पत्नींना सोलापूर शहर पोलिसांनी नऊशे किलोमीटर दूरवरील आंध्र प्रदेशातील लखवावरम गावातून जेरबंद केले आहे. एक नोव्हेंबर दोन हजार वीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान भिशी चालवून विश्वास संपादन केला. त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर जास्तीचे व्याज मिळवून देतो म्हणून आमिष दाखविले. श्री ओम साई फायनान्स सुरू करून त्याच्या माध्यमातून एकशे एकतीस ठेवीदारांकडून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपये घेतले. काही महिन्यांपर्यंत ठेवीदारांना नियमित व्याजाचा परतावा दिला, पण कालांतराने तो परतावा बंद केला. त्यावेळी काहींनी मुद्दल मागितले आणि चिप्पा पती पत्नींनी पैसे दिले नाहीत. त्यावरून शिवाजी लक्ष्मण आवार, राहणार साईबाबा चौक, सोलापूर यांनी जेल रोड पोलिसात फिर्याद दिली. त्यानंतर रमेश अंबादास चिप्पा व पत्नी सुजाता चिप्पा, दोघेही राहणार खुशी रेसिडेन्सी, गीतानगर, सोलापूर यांच्या विरुद्ध पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला. दोघेही पळून गेले होते. पंधरा महिन्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक यांच्या नेतृत्वातील पथकाने त्या पती पत्नीला शोधून काढले. न्यायालयाने दोघांनाही सतरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे.